उमेदवारांची झुंबड उडाली. सांगली जिल्ह्यात 8 नगरपालिकांच्या 189 जागांसाठी 1678 अर्ज दाखल. काँग्रेसच्या 2 उमेदवारांनी घेतलं भाजपाचं कमळ. सांगली जिल्ह्यातील उरुण ईश्वरपूर, आष्टा, तासगाव, पलूस, विटा, जत नगर परिषद आणि आटपाडी शिराळा नगरपंचायतीमधील नगरसेवक पदाच्या 181 जागांसाठी 1678 तर नगराध्यक्षपदाच्या 8 जागांसाठी 110 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. या निवडणुकीत दिग्गज इच्छुकांनी नेत्यांनी बाजूला ठेवलेला आहे. अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने चांगलीच झुंबड उडाली होती. दरम्यान तासगाव नगर परिषदेसाठी रात्री उशिरापर्यंत अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया चालू होती. नगरपालिका निवडणुकीसाठी सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अखेरचा दिवस होता. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिंदे सेना, उद्धव सेनेसह या सगळ्यांच्यात जागा वाटपाबाबत विलंब होत असल्याने इच्छुकांची घालमेल वाढली होती. अर्ज दाखल झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, भाजप आणि काँग्रेस यांनी आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केली. बहुतांशी विद्यमान नगरसेवकांना यंदा डच्चू देण्यात आलेला आहे. जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज अखेर नगरसेवकासाठी 154 उमेदवारी अर्ज तर नगराध्यक्षपदासाठी एकूण 10 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसने सांगली बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांना उतरवलेलं आहे. भाजपकडून रवींद्र आरळी तर राष्ट्रवादीकडून सांगली बाजार समितीचे माजी सभापती सुरेश शिंदे यांचा अर्ज दाखल झालेला आहे. आणि या ठिकाणी महायुती महाआघाडीत बिघाडी झालेली असून दोन्ही राष्ट्रवादींची आघाडी झालेली आहे. पलूस अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे उमेदवार आणि नेत्यांची तोबागर्दी पाहायला मिळते आहे. नगराध्यक्षपदासाठी 9 जणांनी तर नगरसेवक पदासाठी 143 अर्ज दाखल झालेले आहेत. उरुण ईश्वरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी एकूण नगराध्यक्षपदासाठी 14 तर नगरसेवक पदासाठी 272 अर्ज आले आणि या ठिकाणीची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि भाजपच्या नेत्यांनी प्रतिष्ठेची केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.